पारनेर तालुक्यातील हंगा या छोट्याशा गावात निलेश लंके यांचा जन्म 10 मार्च 1980 रोजी एका सामान्य कुटुंबात झाला. वडील ज्ञानदेव व आई शकुंतला यांनी त्यांचे नाव निलेश ठेवले. लहानपणापासून निलेश यांना कुस्तीची आवड होती. त्यामुळे परिसरात ते पैलवान म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी 1995 साली 10वी व 1997 साली 12वीची परीक्षा उत्तीर्ण केली. पुढे त्यांनी ITIचे व्यावसायिक शिक्षण घेतले. याच वयात त्यांनी हंगा गावातील ग्रामपंचायत निवडणुकीला स्वतःचा पॅनल उभा करून 11 जागेवर विजय मिळवून दिला. परंतु त्यांचे स्वतःचे वय कमी असल्याने त्यांनी निवडणूक लढवली नव्हती. या निवडणुकीमध्ये त्यांनी आपली चुणूक दाखवून दिली होती. निलेश लंके नावाच्या तरुणाचा कामगार ते आमदार पर्यंतचा प्रवास संघर्षमय आहे. पारनेर तालुक्यात सुपा येथे औद्योगिक वसाहत आहे. औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगार मिळावा म्हणून त्यांनी तत्कालीन आमदाराच्या मागे शिफारसीसाठी बरेच फिरावे लागले. आमदाराचे शिफारस पत्र मिळावे म्हणून त्यांनी अनेक व्यक्तींच्या माध्यमातून प्रयत्न केले, परंतु त्यांना शिफारस पत्रही मिळाले नाही आणि नोकरीही मिळाली नाही. घरची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने त्यांनी Ahmednagar येथील कायनेटिक कंपनीमध्ये 2 ते 3 वर्षे नोकरी केली. बालपणापासून समाजकार्याची आवड असल्याने नोकरीत त्यांचे मन रमले नाही. जनतेची सेवा करण्यात त्यांचा बराच वेळ जाऊ लागला. त्यामुळे नोकरीकडे त्यांचे दुर्लक्ष गेले होते. त्यामुळे कंपनी व्यवस्थापकाने त्यांना कामावरून काढून टाकले. Ahmednagar येथील नोकरी सोडून ते पुन्हा समाजकार्यात व गावच्या राजकारणात सक्रिय झाले. परंतु कौटुंबिक परिस्थितीमुळे हंगा गावच्या ST बसस्टँडवर त्यांनी एक छोटेसे चहाचे हॉटेल सुरू केले. समाजसेवा व परोपकारी स्वभावामुळे त्यांना चहासाठी लागणारे दुधाचे पैसेही मिळत नसत. कार्यकर्त्यांना चहा पाजून पाजून शेवटी सुरू केलेले हॉटेल बंद करावे लागले. त्यानंतर त्यांनी पुढे जाऊन किराणा मालाचे दुकानही सुरू केले. पारनेरमधील एका सभेत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जात असताना निलेश लंके यांना त्यांचा आशीर्वाद मिळाला. त्याच दिवसापासून या तरुणाने आपले आयुष्य शिवसेनेसाठी वाहून देण्याचे ठरवले. त्यांना शिवसेनेचे तालुका प्रमुख हे पद मिळाले. माध्यमिक शाळेत असल्यापासूनच त्यांनी कार्यकर्ते गोळा करण्याचे काम सुरू केले होते. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव 2007मध्ये त्यांनी पहिली पंचायत समिती निवडणूक लढवली, परंतु त्यामध्ये त्यांना यश आले नाही. फार थोड्या मताने त्यांचा पराभवाचा सामना करावा लागला. पण खचून जाईल तो निलेश लंके कसा? त्यांच्या या नेतृत्व गुणामुळे शिवसेनेने त्यांना तालुका प्रमुख पद दिले.
या माध्यमातून त्यांनी आपले सामाजिक कार्य सुरूच ठेवले व शेकडो वृद्धांना शासनाच्या विविध योजनेतून मिळणारा लाभ मिळवून दिला व अनेक गरीब व निराधारांचा आधार बनले. निलेश लंके प्रतिष्ठानची स्थापना करून अनेक सामाजिक उपक्रमांबरोबरच अनेक शासकीय योजना त्यांनी आपल्या गावासाठी आणल्या. 2010मध्ये पुन्हा ग्रामपंचायतीला पॅनल निवडून आणला. गावचे सरपंच झाले. इतरांना संधी मिळावी म्हणून ते या पदावर फक्त एक वर्ष राहिले. पुढे 2012मध्ये त्यांनी त्यांच्या पत्नी सौ राणी लंके यांना पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आणल्या व पंचायत समिती उपसभापती झाल्या. याच राणीताई लंके पुढे 2017मध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेल्या व जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य झाल्या. यामध्ये त्यांचे पती निलेश लंके यांचे सामाजिक कार्य, मेहनत व संघटन होते. निलेश लंके यांनी भूषवलेली पदे. 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. 2024मध्ये Ahmednagar मधून लोकसभेवर निवडून आले. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.